विशाळगडावर राडा करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई व्हावी, आजरा मुस्लिम समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. न्याय हक्कासाठी सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचाही देण्यात आला इशारा. विशाळगडावर राडा करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई होणं गरजेचं असल्याचं निवेदन आजरा मुस्लिम समाजाच्या वतीने आजरा तहसीलदारांना देण्यात आलं आहे. काल या पार्श्वभूमीवर घडलेल्या घटना अत्यंत निंदनीय असल्याचे व त्याचा निषेध करीत असल्याचं मत निवेदनात व्यक्त करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला विशाळगड ही एक ऐतिहासिक भूमी आहे. या ऐतिहासिक गडावर काहींनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं केलेली आहेत. अतिक्रमणाबाबतचा प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहे. दरम्यान या पवित्र भूमीवर दारू पिणे, मांसाहार करणे, जुगार खेळणे, अश्लील चाळे करणे असे निंदनीय प्रकार राजरोस घडत आहेत. त्यामुळे या अवैध गोष्टी कायमच्या बंद होण्यासाठी विशाळगडाला अतिक्रमणमुक्त करणं ही शासनाची सर्वस्वी जबाबदारी आहे. मात्र अतिक्रमणाच्या नावाखाली रविवारी काही समाजकंटकांनी विशाळगडावर आणि पायथ्याशी गावातील मुस्लिम समुदायाला पूर्वनियोजन करून टार्गेट केलं आणि भ्याड हल्ला केला. दगडफेक आणि जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला. धार्मिक स्थळ आणि दर्ग्याबरोबरच घरांची, दुकानांची आणि वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून दगडफेक केली आणि काही महिला आणि लहान मुलांसह पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर सुद्धा जीवघेणे हल्ले केले. ही घटना अत्यंत निंदनीय असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत. कायदा हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या आणि भ्याड हल्ले करणाऱ्या समाजकंटकांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. या विकृत प्रवृत्तीच्या मागे असणाऱ्या सूत्रधारांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या दुर्दैवी घटनेत झालेली नुकसान भरपाई हल्लेखोर समाजकंटकांच्याकडून वसूल केली पाहिजे, अन्यथा न्याय हक्कांसाठी सनदशीर मार्गाने तीव्र आंदोलन छेडावे लागेल, असंही निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आली असल्याचंही सांगण्यात आलं.